गुड मॉर्निंग सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला आजची सुरुवात करूया आपण व्हिडिओला. आज आहे माझ्या मुलीचा वाढदिवस. म्हटलं स्पेशल काय ते करायचं, म्हटलं काय करायचं स्पेशल, तर ह्यांनी म्हटले दालचा राईस करायचं. दालचा राईस करायचं म्हटलं, चला म्हटलं करायचं सुरुवात. तर बघा काय केलंय, एकीकडं भात लावलाय, माझी मुलगी बघण्याच्या तयारीत गेली पळत, तिला आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला. इकडे केलाय भात, बघा मस्त असा वास यायला लागलाय भाताचा, छान वास यायला लागलाय. आणि इकडे केलंय दालचा. मी भात लावलाय एकीकडं, त्यांनी म्हटले दालचा मी बनवतो. ठीक आहे म्हटलं तुम्ही बनवा. आता बघू म्हटलं कसं झालं. माझा तर उपवास आहे, त्यामुळे मला तर काय चव पण बघता येईल कसं झालं आणि कसं नाही ते, पण तुम्हाला दाखवते कसं केलंय ते. मस्तपैकी खमंग वास सुटलाय नुसता, छान झालाय. बघून तर वाटायला लागलं कधी खाईल मी, पण काय करणार, आज चतुर्थी त्यामुळे खाता येणार नाही. त्यासाठी मी करते इकडे शाबू मायासाठी. चला म्हटलं जाऊ द्या, राहिलं तर संध्याकाळी खायचं, नाही राहिलं तर राहिलं म्हणायचं. आणि त्यात आज व्हिडिओ करायला जरा उशीरच झाला, किती बारा वाजले बहुतेक. कॅमेऱ्याचं कसं आहे, पाठीमागच्या साईडला मला असं करून दाखवता येत नाही, त्यामुळे मला मोबाईलच असं करून बघावं लागतंय, कारण की ह्याच्यात तशी सिस्टम नाही आहे. आणि करायचं म्हटलं की बंद करावं लागते, मग असं होतं. मग ते बंद करा, परत व्हिडिओ दुसरा पुढे जॉईन करावं लागते त्याला व्हिडिओ करताना, मग त्याचा लय कुटाणा असत आहे. मग त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, म्हणजे त्यापेक्षा असं दाखवलं तर दिसण्यात येते एक नाही. ह्याला तर आली उकळी, आता काढून ठेवते आणि शेंगदाणा भाजून घेते. मला लागला धोका, बारा वाजत आलेत, त्यामुळे म्हटलं शाबू करून घ्यावं म्हटलं.
बाकीचं तर काय होतच राहते. चला तर मग परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आता दाखवण्यासारखं एवढं काय नाही, कारण की सकाळपासून काहीच झालेलं नाही, कामंसुद्धा झाले नाही माझी. तर म्हटलं जे आहे ते तो व्हिडिओ करावा म्हटलं. चला तर मग बाय. केलं बटन.